नमस्कार. गजल मना मनातली या फेसबुक समूहावरील व्हिडिओ सत्रामध्ये गझल सादर करण्याची संधी मला कवी कुमार यांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. एक मतला आणि दोन शेर मी आपल्यापुढे सादर करतो. खरे बोलताना उधारी कशाला, खरे बोलताना खरे बोलताना उधारी कशाला, गुपित खोलताना तुतारी कशाला. खरे बोलताना उधारी कशाला, गुपित खोलताना तुतारी कशाला. अरे ठार केले मला अवगुणानी, अरे अरे ठार केले मला अवगुणानी, पुन्हा मारण्याची सुपारी कशाला, पुन्हा मारण्याची सुपारी कशाला. आणखीन एक मतला शेर आपल्यापुढे सादर करतो. कळपात लांडग्यांच्या शेळी हलाल झाली, कळपात कळपात लांडग्यांच्या शेळी हलाल झाली, गोठ्यात बांधलेली कुत्री दलाल झाली, गोठ्यात बांधलेली कुत्री दलाल झाली. पडवीत जन्मदाते, पडवीत जन्मदाते रुसले तरी न त्याला, बाहेर काढताना माया मलाल झाली, बाहेर काढताना माया मलाल झाली. आणखीन एक मतला शेर आपल्यावर सादर करतो. भूक त्याच्या पाळतीवर आहे, भूक भूक त्याच्या पाळतीवर आहे, रोख त्याचा भाकरीवर आहे. भूक त्याच्या पाळतीवर आहे, रोख त्याचा भाकरीवर आहे. मैफलींचा छंद नाही त्याला, मैफलींचा मैफलींचा छंद नाही त्याला, पोट त्याचे ढोलकीवर आहे, पोट त्याचे ढोलकीवर आहे. आता मी माझी पूर्ण गझल एक आपल्यापुढे सादर करतो. वैफल्याने वाचा त्याची सुकली असेल बहुधा, वैफल्याने वैफल्याने वाचा त्याची सुकली असेल बहुधा, तोंड लपवूनी हसणे त्याचे नकली असेल बहुधा, तोंड लपवूनी हसणे त्याचे नकली असेल बहुधा. वैफल्याने वाचा त्याची सुकली असेल बहुधा, तोंड लपवूनी हसणे त्याचे नकली असेल बहुधा. पुढचा शेर पहा. मनासारखा ऋतू बरसला तरी चेहरा दुःखी, मनासारखा मनासारखा ऋतू बरसला तरी चेहरा दुःखी, वडिलोपार्जित शेती त्याने विकली असेल बहुधा, मनासारखा ऋतू बरसला तरी चेहरा दुःखी, वडिलोपार्जित शेती त्याने विकली असेल बहुधा. गदगदलेला स्वर कातर अन श्वास रोखतो आहे. गदगदलेला स्वर कातर अन श्वास रोखतो आहे. काळजातली जखम मनाची पिकली असेल बहुधा. काळजातली जखम मनाची पिकली असेल बहुधा. तिच्या यशाची टक्केवारी कशी वाढली पुसतो. तिच्या यशाची टक्केवारी कशी वाढली पुसतो. चार बुके ती त्याच्यापेक्षा शिकली असेल बहुधा. चार बुके ती त्याच्यापेक्षा शिकली असेल बहुधा. अहो अहो का करते आहे धूर्त बायको त्याला. अहो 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 का करते आहे धूर्त बायको त्याला. पगारवाढीची बतावणी टिकली असेल बहुधा. पगारवाढीची बतावणी टिकली असेल बहुधा. शेवटचा शेर आहे. एकांताची रम्य वर्णने सांगत असते बाई. एकांताची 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 रम्य वर्णने सांगत असते बाई. फार गंभीर शेर आहे मित्र हो. एकांताची रम्य वर्णने सांगत असते बाई. घरट्यामधल्या गर्दीला ती मुकली असेल बहुधा. घरट्यामधल्या गर्दीला ती मुकली असेल बहुधा. एकांताची रम्य वर्णने सांगत असते बाई. एकांताची रम्य वर्णने सांगत असते बाई. घरट्यामधल्या गर्दीला ती मुकली असेल बहुधा. घरट्यामधल्या गर्दीला ती मुकली असेल बहुधा. धन्यवाद.